भाजपच ठाकूरांना महापालिका जिंकून देणार. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. Vasai virar महानगरपालिकेची निवडणूक निसटत्या मतांनी ठाकूर जिंकतील. हितेंद्र ठाकूरांना महापालिका जिंकण्यासाठी भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची मदत होईल अशी भूमिका काही पदाधिकारी अंमलात आणत आहेत. भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अंतिम टप्प्यात निवडणूक जिंकण्यासाठी निवडणूक प्रचारात उतरतील, परंतु भाजपने स्थानिक पातळीवर घेतलेली भूमिका भाजपला आणि संघाला महापालिका निवडणुकीत पराभवाकडे घेऊन जाऊ शकते. भाजपचे दोन आमदार आहेत, परंतु त्या आमदारांच्या मागे असलेले कार्यकर्ते जे आमदारांच्या भूमिकेत आहेत त्यांना अल्पावधीत श्रीमंत होण्याची घाई आहे. त्यामुळे ठाकूरांच्या काळात जो प्रशासनात गोंधळ होता त्याच्या पन्नास पट अधिक गोंधळ आता भाजपच्या काळात सुरू आहे. ठाकूर बेकायदा बांधकामातून जे पैसे घेत होते त्याच्या चार पट अधिक पैसे घेऊन बेकायदा बांधकामाला अभय दिलं जात आहे. महसूल विभागात कोणी हस्तक्षेप करून धंदा करायचा, पोलीस प्रशासन कोणी चालवायचं, महापालिकेत कोणी लाभ घ्यायचा, वन विभाग कोणी चालवायचा, अशा प्रकारच्या धंदा करण्याच्या राजकीय पटलावरच्या वाटणीची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. सुरुवातीला सत्ता परिवर्तन झाल्यानंतर भाजप वसईकरांना दिलासा मिळवण्यासाठी शहरातील पदपथ अतिक्रमणमुक्त करेल अशी करदात्या मतदारांना अपेक्षा होती, परंतु त्यावर भाजप अद्याप चकार शब्द बोलत नाही. महापालिकेची स्वतःची सिटी स्कॅन आणि एम आर आयची मशीन आली असती तर भाजप गरीब वसईकरांच्या पाठीशी उभी आहे असं चित्र निर्माण होऊ शकलं असतं, परंतु हा मुद्दा अद्याप भाजपच्या पटलावर आलेला नाही. उलट पक्षी आपल्याच पक्षात एकही कार्यकर्ता सक्षमपणे उभा राहू नये याचं नियोजन भाजपमध्ये सुरू आहे. मनोज पाटील व महेंद्र पाटील यांनी निवडणुकीत काय दिवे लावले हे संघाने आणि भाजपने पाहिले आणि प्रत्यक्ष अनुभवलेही, परंतु अद्याप त्यावर संघ आणि भाजप गंभीर नाही. त्यामुळे भाजप दिसायला हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आक्रमक आहे, परंतु जे बेकायदा बांधकाम माफिया थेट बेकायदा बांधकामातून पैसा कमवून कमावलेला तो पैसा थेट भाजप आणि संघाच्या धोरणाविरोधात आतापर्यंत व यापूर्वी झालेल्या निवडणुकांमध्ये वापरत आले. विशेष म्हणजे जे बेकायदा बांधकाम माफिया संघ आणि भाजपच्या विरोधात धोरण राबवतात अशा बेकायदा बांधकाम माफियांच्या बांधकामांना तसेच बेकायदा बांधकाम करणाऱ्या त्या माफियांना अभय देणाऱ्या अतिरिक्त आयुक्त रमेश मनाले यांना कोण पाठीशी घालत आहे याची साधी चौकशी भाजप आणि संघ परिवाराने केलेली नाही. भाजपमध्ये आता आपल्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या विरोधात पाय खेचण्याचा कार्यक्रम सुरू आहे. संघ निवडणूक जाहीर झाल्यानंतर सक्रिय होईल, परंतु तोपर्यंत भाजपमधील गोंधळाची परिस्थिती भाजप आणि संघाच्या नियंत्रणाबाहेर गेलेली असेल. ज्या प्रकारे हितेंद्र ठाकूरांना नारायण मानकर आणि कन्हैया उर्फ बेटा भोईर यांच्या मनमानी कारभारावर नियंत्रण ठेवता आलं नाही, तीच चूक आता भाजप आणि संघ परिवाराकडून होईल असे संकेत मिळत आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली मुख्यमंत्री म्हणून असलेली भूमिका स्पष्ट केली आहे. अधिकाऱ्यांच्या बदल्यासाठी राजकारण नाही तर महाराष्ट्रात बदलासाठीचे काम करण्याचे धोरण असल्याचे चित्र देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. देवेंद्र फडणवीस यांची भूमिका vasai आणि नालासोपारा विधानसभा मतदारसंघात भाजपने स्वीकारली नाही असं चित्र अद्याप दिसत आहे. बोगस ठेकेदार, लुटमार करणारे अधिकारी, अधिकाऱ्यांचे दलाल या सर्वांनी आता सुटकेचा निश्वास सोडलेला आहे आणि वसईत आता लोकाभिमुख प्रशासनाचा प्रश्न उरलेला नाही. वसईतील करदात्या नागरिकांचे नागरी सोयीसुविधांचे प्रश्न उरलेले नाहीत. अशा प्रकारची सुशेगात परिस्थिती असल्याप्रमाणे भाजप राजकीय पटलावर बिनधास्त आहे. याचाच फायदा थेट हितेंद्र ठाकूर यांना होईल असे संकेत मिळत आहेत. vasai virar महानगरपालिकेतील भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या तसेच करदात्यांचा पैसा लुटणाऱ्या ठेकेदारांच्या आणि स्वतःच्या सोयीनुसार पालिका चालवणाऱ्या बिल्डरांच्या नादी लागायला हितेंद्र ठाकूरांना पस्तीस वर्षांचा कार्यकाळ उलटला. परंतु भाजप सत्ताबदल झाल्यानंतर पस्तीस दिवसांनंतर वसईकर करदात्या मतदारांच्या हक्कावर गदा फिरवणाऱ्या बिल्डर आणि अधिकाऱ्यांच्या विरोधात लोकहितासाठी भाजप कोणतीही भूमिका घेऊ शकलेली नाही. यावरील तुमचं काय मत आहे हे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan_Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.